आमदार शिंदेकडून नगर पाणी पुरवठा योजनेची पाहणी. पुरेसा भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांकडून कापूस रस्त्यावर. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये जनजागृती. भुसावळ तालुक्यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सज्ज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अंबड नगर परिषदेवर हल्लाबोल आंदोलन. शिक्षण सोडून मौज मजेसाठी विद्यार्थी बनले चेन स्नॅचर, 3 जणांना पोलिसांकडून अटक. चांदवड तालुक्यात कत्तलीच्या उद्देशानं होणारी जनावरांची अवैध वाहतूक रोखण्यास पोलिसांना यश. पुण्यातील वालचंदनगरमध्ये क्रिकेट मैदानात सुप्रिया सुळेंची जोरदार बॅटिंग. चाकूच्या धाकानं दागिने लुटणारी टोळी सांगली पोलिसांच्या ताब्यात. खंडाळा येथे 29 डिसेंबर रोजी शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे आयोजन.
Bharat 24 Taas, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.